नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 6, 7, 8 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर देखील मेघगर्जना, वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. पण नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी अरबी समुद्रातून मजल दर मजल करीत वाटचाल सुरूच ठेवली. सलग दुसऱ्या दिवशी मान्सून चाल करत गोव्याला धडक दिली. तर मान्सून आता महाराष्ट्राच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचला असून पुढील 2 दिवसामध्ये महाराष्ट्राचे प्रवेशद्वार असणारे नैऋत्य मोसमी वारे दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला. तसेच अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर या भागातही नैऋत्य मोसमी वारे सक्रिय असल्यामुळे मान्सून पावसासाठी सध्या पोषक वातावरण सक्रिय आहे आणि महाराष्ट्रात, गोव्यात आणि तसेच कोकण भागामध्ये मान्सूनपूर्व पावसाचा जोर देखील काही तासापूर्वी बघायला मिळाला. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. 6, 7, 8 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी अतिवृष्टीची शक्यता, तर काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा राज्याचा परिसर या भागात अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणाच्याही पूर्व भागात आणि पश्चिम भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाण राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, हैदराबाद, विजयवाडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. कांतामल, राऊरकेला, धनबाद, कोलकाता हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्रात दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून तुरळक ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणाकडे पावसाचा जोर जबरदस्त राहील. सावंतवाडी, अंबोली, रामगड, अल्डोना येथे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे.
कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणकुंडे, खानापूर, नेटूर, गुंजी आसपासचा परिसर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. गोवा राज्याचा परिसर पणजी, वास्को the Gama, Madgaon, Kuchkode, Rivona, Jagvi या भागातही मुसळधार पावसाची शक्यताही जबरदस्त असून अतिवृष्टीचा जोर देखील राहील. सावंतवाडी, अंबोली, महापन, कुडालही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, बैगनी, पोईप, कासल, पोंडा, राधानगरी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसारी, आटदाला इथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कापसी, गारगोटी, कडेगावलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. बिद्री, मुरगुड, निपाणी, जैनवाडी, कागल, इस्पुर्लीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये परोळा, संगरूळ, कोल्हापूर इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, अष्टा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, कुकुडलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णागड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण इथे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, अष्टा मुसळधार स्वरूपात राहील. इचलकरंजी, सल्लगा तसेच लगतचा परिसर रायबाग, हिडकल, देवणकाठी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण पूर्व भागातही जोर वाढलेला असून धागलपूर, बिलर, जत, कानामाडी, जळकाटी, किरांगी, नागज, गोची, देसिंगलाई मुसळधार पावसाची शक्यताही बहुतांश ठिकाणी राहील. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, खानापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मेढा, उडाले, कराड, कडेगाव, पुसवली, औंध, वडूज, रहिमतपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, वसोटफोर्ट, सातारा, मेढा इथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, खेड, सागदेव, दहागाव, दापोली, गुहागर, मारगाव, तांबे मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. महाबळेश्वर, घोगरे आणि मंडणगड, महाडवर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर दापोली, पाचपंडी, कलसीत, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेगरलाही जोरदार पावसाचा अंदाज हा बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता लगतचा परिसर बोर, शिरवळ, रावडी, वाई, खंडाळा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. लाटे, फलटण, नांदल, लोणाद, अद्रकीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बराड, शिंगणापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. निंदा, दहिवाडी, म्हसवडलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे या पावसाचा जोर वाढलेला असून गेडी, चिनके, सांगोळे, आटपाडी, दिघाची मुसळधार स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे तसेच कुरुळ, बिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट अतिजोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. वडकरी, अलूर, नळदुर्ग, हुरटीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मौल, अंगार, शेतपल, बेमले, टेंभुर्णी, इंदापूर, वांगी, खोंडे, सेल्सिअस, भिगवण इथे जबरदस्त पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागाकडे राशीन, कर्जत, करमाळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पडेगाव, श्रीगोंदा, बिटकेवाडी, पारेगाव, सुद्रुक इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील.
जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टीलाई मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, आले आणि आळकुटी, नारायणगाव इथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, शिरळ, माका मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भगूर पातळीला मध्यम स्वरूपात राहील. राहुरी, देवळी प्रवरा, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, जवळके या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे, संगमनेर, अकोला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागात आणि पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वाडा, मंचर, कवठे, पाबल, मलठण मुसळधार स्वरूपात राहील. पुनावले, आळंदी, वाघोली, राऊ आणि कडेगाव, दौंडलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, खेटवल्ले, सासवड, जेजुरीलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लवासा, जिटे, शिरगाव, कळवण, आंबे, नागोठणा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुसट, नरेल, नवी मुंबई, ठाणे, भिवंडी, मीरा भाईंदरलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सम्राट, कुंडा, आंबेवाडी, इगतपुरी, खर्डी, वैशाला, उंबरपाडा, पिलवी इकडे मध्यम स्वरूपात राहील. आणि पालघर जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी असून पालघर, सपाले, मान्नूर, बाडा, परळी तसेच जव्हार, मोखाडा, त्र्यंबक या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. नाशिकचा परिसर समशेरपूर, नांदूर शिंगोटे, तिरडे, डोबरे, निमगाव, सिन्नर, नाशिक, देवळी आणि मुंडगाव, वाडीवारे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज नाशिकच्या या भागात राहील. कोपरगाव, मंजूर, येवला, लासलगाव, पाटोदा, वैजापूर, गंगापूरला मध्यम स्वरूपात राहील. लासलगाव, निफाड, पाटोदा, मनमाड, कुसुमाडीलाई मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोटांबे, चांदवड, देवळा, कळवण, ओझरलाई मध्यम स्वरूपात राहील. मालगाव, सौदाने, अंजंग इकडे मध्यम स्वरूपात राहील. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे सटाणा, औटी, ताहाराबाद, नामपूर, निमशेवडी इथे मध्यम स्वरूपात राहील. आणि चोरवड, पिंपळनेर, साक्री, चिंचखेड, कुसुंबे, चिंचवड, दिवी, दुसाने मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अंमली, कोकसाने, नवापूर, बोरचाक, नंदुरबार, रनाला, दोंडाईचा हलका मध्यम पाऊस नंदुरबार जिल्ह्याच्या या भागात बहुतांश ठिकाण राहील. धुळे जिल्ह्याकडे भालाने, वाडीबिके, मालगाव, खेटिया, चिचोडलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सिंदखेडा, जैतपूर, नांद्राणे, दिवी, दुसाने, मसाले, चिंचवड मध्यम स्वरूपात राहील. धुळे, अंजंग, अरबी, बोखरोडलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे आणि जळगाव जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. जळगाव वंदे, जळगाव भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, चोपडा, आव्हाड आणि धरणगाव, एरंडोल मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. जामनेर, बोर्ड, भडगाव, पाचोरा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, साईगव्हाण, कन्नड, हतनूर मध्यम पावसाचा अंदाज आहे. तालवड, मामदापूर, नांदगावलाही मध्यम स्वरूपात राहील. एलगुपा, देवगाव, फुलंब्री, बिरमगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वैजापूर, गंगापूरलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. गंगापूर, लिंबे जळगाव आणि श्री छत्रपती संभाजीनगर, सनवसी, पिंपरी, काचूड, पाचोड या भागात जोर जास्त असून मुसळधार पावसाचा अंदाज राहील. ढाकीपाल, देगावणे, पैठण, भक्तापूर, बनास, नेवासा आणि अमरापूर, महाका इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. हंसापूर, भालम टाकलेला जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याच्या दक्षिण भागात मंगळूर, रामशेगाव, छोटा मध्यम स्वरूपात राहील. तानवाडी, पानवाडी, परतूर, ईश्वरनगर, काचूड, पाचोड, गोलापांगरी, जालना, बदनापूर मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश परिसरात राहील. उत्तरेकडे देऊळगाव राजा, दावडी, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. बऱ्याच ठिकाणी बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड, गेवराई, उमापूर, करकमला मध्यम स्वरूपात राहील. धारूर, केज, यलम, परळी, अंबेजोगाई इथे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घाटनांदुरा, बर्दापूर, रेणापूर, बोकडा मुसळधार स्वरूपात राहील. धाराशिवकडे कळंब, तारकेटबूम, पातुरखडा या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेमली, तुळजापूर, वडोला, तांदवाडी, बेरबंग, पाणेगाव, बार्शीलाही जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. नलदुर्ग, होरटी, मोष्टी, अलूर, उमरगा, तुगाव, उच्चनम, घोटाळा येथे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, अचोला मध्यम स्वरूपात राहील. तसेच लातूर, रेणापूर, बोकडा, मुरुड, हानेगाव, जाकाल, लगतचा परिसर, लातूर रोड, बोकडा, अहमदपूरला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. उदगीर, मोरकी, हानेगाव, जकाल, अरुंदा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे कवठा, नरशी, लोहा, बुजुक, गंगाखेड, पालमला मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर या बऱ्याच पट्ट्यामध्ये मध्यम स्वरूपात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बसमत, अद्रापूर, मुखेड, पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद येथे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. उत्तर पूर्व भागात हिमायतनगर, तमसा, आडगाव, ढाकणी, किनवट, शिवानी, जेवली इकडे मध्यम हलका पाऊस राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव, मावलाई बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड, परतूर, महसूल, मालेगाव, मंगरुळपीर, करजनाखेडा या भागातही मध्यम हलका राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे साप्तगाव, लोणी, लोणार, बीबी मेहकरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, खेलवल आणि मोटाला, पिंपरी गवाली इकडे मध्यम स्वरूपात राहील पावसाचा अंदाज. अकोला जिल्ह्याकडे बाळापूर, खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, दासराखेड, जळगाव जमत, मासराखेड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अंद्रुणा, पाथुर्डा, अकोट, हिरवाखेड हलक्या सरींचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव, मंजू, बाळापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे बडनेरा, अमरावती, मोजारीलाही मध्यम स्वरूपात राहील. असेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मण थडी, चिखलदरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा, लाडगड हलका मध्यम राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे पलेगाव, बाबुलगाव, यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. रुई, जवई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे वणी, कायर, चंद्रपूर, बदलापूर, भाटाडी, मोरली येथे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सोनापूर, शिरपूरला हलक्या सरींचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे चामोर्शी, घोट तसंच लगतचा परिसर अहेरी, मुलचेरा, एटापल्ली हलका मध्यम राहील. गिरवाडा, पाराकोट, भामरागडलाही बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. कापसी, पंकजनुला मध्यम स्वरूपात राहील. मुरुमगाव, धनोरा तसेच अरमोरी, मालवेरा, कुरखेडा, बालिटोला, देसिंग, दिघोरीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कोलेगाव, बोनगाव, चिंचकर, संगरेला मध्यम स्वरूपात राहील. भंडारा जिल्ह्याकडे अडेल, गोतंगाव, खैरगाव, उमरेडला हलका मध्यम राहील. जोरदार पावसाची शक्यताही लखनी, साकोलीच्या भागात राहील. भंडारा, वर्धी आणि धर्मापुरी, असोली, कंधारी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिवरा, चांगझरी, गोरेगाव इकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. आमगाव, साखरीटोळा, देवरी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, रामटेक इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगणा, पाचगाव, धामणा, कुडाली, काटोल, उमरी, सावनेर, बडेगाव, बेचवा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या या भागात राहील. वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज वाडकी, पुणे, हिंगणघाट, वर्धा, देवळी, कोल्हापूरला जोरदार स्वरूपात राहील. अरबी, बुलढाणा, लाडगड या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. आणि अधिक पावसाची शक्यताही मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, बीड आणि जालना जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. तसे लातूर आणि धाराशिव या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे आणि अहिल्यानगरचा बहुतांश परिसर या भागात अतिवृष्टीसारख्या पावसाचा जोर असणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.